नमस्कार मित्रांनो, गेली 3-4 दिवस झाले कंटिन्यू बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. आणि हे जे समोरचं तुम्हाला मी दृश्य दाखवतोय हे आहे आहेर चिंचोली. अगदी बीडच्या जवळच आहेर चिंचोली हे गाव आहे आणि गावातून बाहेर जाण्यासाठी किंवा येण्यासाठी मुख्य रस्त्यावरती कुठल्याही प्रकारचा पूल वगैरे नाही आहे, ब्रिज नाही आहे. त्यामुळे प्रचंड पाऊस आणि हे सर्व पाणी भरल्यामुळे गावच्या बाहेर जाण्याचा किंवा येण्याचा रस्ता संपूर्ण बंद पडलेला आहे आणि त्यामुळे गावाची सध्या बेकार अवस्था सुरू आहे. तर तुम्ही हे सर्व चित्र बघताय. हे पहा, गावामध्ये हे गावाच्या रस्त्याच्या बाजूची जी शेती आहे या शेतीमध्येच पहा किती पाणी आहे. असं वाटतंय की या ठिकाणी नदीचं तिसरं पात्र या ठिकाणावरनं सुरू झालं आहे. नदीच गावातून वाहते, एवढ्या प्रमाणामध्ये गावामध्ये पाणी भरलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला शासनाला एकच सांगायचं आहे की ह्या गावाला सध्या खूप प्रशासनाची गरज आहे. तर सर्व प्रशासनाने या गावाला या संकटातून बाहेर काढलंच पाहिजे. हे अतिवृष्टीचं अतिशय मोठं संकट या गावावरती आलेलं आहे. हे पहा, शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं पीक आज तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही, सर्वचे सर्वच वाहून गेलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं पीकही नाही आणि काही काही जनावरंसुद्धा वाहून गेलेले आहेत, कारण की या ठिकाणी तेवढी सुखसुविधा नाही आहे, कारण की सर्वत्र पाणी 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 पाणीच झालेलं आहे. तर कृपया करून प्रशासनाने लवकरात लवकर या ठिकाणी येऊन या गावाला या संकटातून बाहेर काढलं पाहिजे. हे पहा, सर्व पाणी पाणीच दिसतंय. कुठेही पहा, कुठल्याही प्रकारचं पीक वगैरे या ठिकाणी राहिलेलं नाही. हे पहा, या ठिकाणी सुद्धा पहा, समोर पाणी किती आहे. गेली 50, 60, 70 वर्षापूर्वीसुद्धा एवढा पाऊस कधी झाला नव्हता, तो पाऊस यावर्षी झाला आहे. हे पहा, शेतामधून वगैरे सुद्धा किती पाणी वाहत आहे, जसं काही या ठिकाणी नदीच आहे, एवढं पाणी या शेतातून सुद्धा वाहत आहे. म्हणजे मित्रांनो, विचार करा किती मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असेल आणि हे किती मोठ्या प्रमाणावरती हे नुकसान आहे. हे पहा, आहेर चिंचोलीची शाळा, या शाळेच्या मैदानामध्ये सुद्धा पहा किती पाणी आहे आणि त्या ठिकाणची स्कूल बस वगैरे सुद्धा पहा पाण्यात आहे. आणि त्या ठिकाणच्या जे ग्राउंड फ्लोअरला ऑफिस वगैरे आहे त्या ऑफिसमध्ये सुद्धा पाणी वगैरे गेलेलं आहे. तर हे पहा, शाळेच्या आजूबाजूचा परिसर पहा, सर्वत्र पाणी पाणीच आहे. तर म्हणून प्रशासनाने लवकरात लवकर या गावाला सहकार्य करावं. प्रशासनाचे हे उपकार हे गाव कधीच विसरणार नाही. म्हणून कधीकधी असं वाटतं मित्रांनो, शेती करण्यापेक्षा काहीतरी कामधंदा करा, नोकरी करा, काहीतरी शिक्षण घ्या, कारण कधी ओला दुष्काळ तर कधी सुका दुष्काळ आणि शासन तेवढं काही मदत करत नसतं. त्यामुळे आपण सर्वांनी नोकरी कामधंद्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो.
तर हे पहा रस्ता आणि रस्त्यावरती सुद्धा एवढं पाणी आहे. हे पहा शेतामध्ये सुद्धा सर्व पाणीच पाणी. आजूबाजूला घरं आहेत, त्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. या ठिकाणचं जे जीवन आहे ते संपूर्ण जीवन विस्कळीत झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी प्रशासनाची अत्यंत आवश्यक अशी गरज आहे या अहेरी चिंचोली गावासाठी.
हा दादा. होत नाही, होत नाही ना, रेंजच नाही इथं.
हे पहा सर्वत्र पाणी पाणीच आहे.
लाईट नाही आमची काय रेंजच नाही.
जनावरंसुद्धा बांधलेले दिसत आहेत. हे पहा मित्रांनो, या शेतातच नदी झालेली आहे. हे पहा शेत आहे, पण या शेतामध्ये पहा सर्वत्र पाणी आहे. नदीसारखं पाणी वाहत आहे, तुडुंब भरून पाणी वाहत आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. कारण की या शेतामध्ये एक एकरसाठी माझ्या बळीराजाने साधारणतः 40 ते 50 हजार रुपये खर्च केला आहे. आता शासन किती देईल ते पाहूया. एवढं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. साधारणतः एका एका शेतकऱ्याचं 5-10 5-10 लाख एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. हे पहा संपूर्ण प्रमाणामध्ये ही कपाशी संपलेली आहे. कापूस आहे पहा संपूर्ण प्रकारे उद्ध्वस्त झालेला आहे.
किती जरी लावल तू आभाळाला हात.